रस्ता होत नाही म्हणून कुमशेत बस बंद करण्यात आली असून पंधरा दिवस उलटूनही अकोले आगाराला बस चालू करता आली नाही आणि आगार प्रमुख उलट उत्तर देत असल्याने कुमशेत येथील शंभर पुरुष महिला ग्रामस्थांनी राजूरच्या बस स्थानकावर ठिय्या आंदोलन करत एसटी प्रशासनाला जाग आणली. दोन दिवसात बस सुरू न झाल्यास रास्ता रोको आंदोलनाचा इशाराही देण्यात आलाय. सकाळी अकोले डेपो आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी सर्वे करून बस चालू करण्याचा निर्णय घेतील असं राजूर बसस्थानक प्रमुख आर टी देशमुख यांनी सांगितलं. अकोले तालुक्यातील अतिदुर्गम गाव असलेले कुमशेत आणि आठ वाड्यांना गेल्या पंधरा दिवसांपासून बस बंद असल्यानं ऐन होळीचा सण, लग्न सराई आणि उन्हाची तीव्रता असताना पायी अथवा अधिक पैसे मोजून खासगी जीपनं जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. याबाबत कुमशेत ग्रामपंचायतीनं ठराव घेऊन बस सुरू करण्याची मागणी केली. मात्र महिला आगार प्रमुख श्रीमती सोनाली संगमकर यांनी तुमच्या गावाला जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत बस पाठवणं अशक्य असल्याचं सरपंच सयाजी अस्वले यांना सांगितलं. कुमशेत गावचा रस्ता सुरू असून रस्त्यावर खडी पडलेली असून ठेकेदारानं आचारसंहितेच्या अगोदरच वर्क ऑर्डर नसताना काम सुरू केल्याचे विश्वसनीय वृत्त असून रस्त्यावर खडी पसरवण्यात आली असून बस खडीवरून गेल्यावर ती पंक्चर होते म्हणून बस बंद करण्यात आली आहे. तर साईडनं खड्डे असून ते बुजवण्यात आलेले नाही हे कारण देऊन बस बंद केली असून एक बस जानेवाडीपर्यंत असून तेथून दहा किलोमीटर पायी जावं लागत असल्यानं कुमशेत ग्रामस्थ राजूर येथे आले होते. त्यांनी थेट राजूर बस स्थानकात जाऊन ठिय्या आंदोलन केलं. यावेळी येथील ग्रामस्थांनी अधिक सांगितलं.
नाव सांग.
माझे नाव जिजाबाई काळूमध्ये.
हां.
आता आम्हाला इथून यायला म्हणलं तर गाड्या नाही, पोरं सोरं घेऊन यायचं. समजा एखाद्याच्या घरी लग्न असलं, सणसुद्धा आलाय, लेकरं बाळ न्यायचे कसे, कसा प्रवास करायचा? जर एस टी तुम्ही पंधरा दिवस बंद करून ठेवली, प्रवास करायचा कसा? आम्ही पुरुष येतील कसे, पण महिलांनी लेकरं बाळ घेऊन कुठं जायचं? लग्नाला समजा नातेवाईकांचे लग्न असले तर लेकरं बाळ उपाशी. आता इथं किती टाइम झाला, केव्हा जाऊन आम्ही स्वयंपाक करणार, लेकरं बाळांना पाणी आणायचं आम्हाला डोक्यावर लांबून. रस्ता नुसती खडी टाकली, रस्ता चालूच नाही होतोय म्हणते.
हां. नाही. नाही का? हां.
सावर कुठं दामन म्हणून इकडून झालाय, पण कुमशातला कधी व्हायचा आणि कधी या गाड्या किती दिवस आमच्या लेकरा बाळांचे हाल असे.
नमस्कार, मी सयाजी आसवले, कुमशेत गावचे सरपंच या नात्याने या ठिकाणी सांगतो की गेल्या दहा तारखेपासून एस टी महामंडळाने आमचे तीन ज्या काही बस होत्या ते तिन्ही बस एकदम बंद केल्याने प्रवाशांचे खूप हाल होते की आमच्या गावातले एवढे लोक आहेत आज या ठिकाणी चाळीस पन्नास लोक, दोन दोन जीप गाड्या भरून गेल्या तरी पण एवढे लोक शिल्लक राहिले. आणि जिथं बस थांबते ते आठ तिथून आठ किलोमीटर पुढे पायी पायी जायचे, तर कसं लोकांनी जायचं? लहान लहान लेकरं येतं, सणासुदीचे दिवस येतं, लग्न सराई आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तिन्ही बस या ठिकाणी बंद केल्या.
आम्ही पी डब्ल्यू डीचं पत्र दिलं, ग्रामपंचायतचं पत्र दिलं एस टी महामंडळाला. आगार प्रमुखांशी व- बोलणं झालं की मुक्कामी मुक्कामी गाडी तरी तुम्ही सोडा, परंतु त्यांनी एक दिवस ती बस सोडली आणि परत दुसऱ्या दिवशी लगेच बंद करून टाकली. आज गावात लग्न येतं, सणसूद आहे, तरी पण लोकांची ये जा करण्याची यांना काही घेणं देणं नाही. आणि प्र प्रत्यक्ष आगार प्रमुखांनी येऊन ते बघायला पाहिजे होतं की कुठं रस्त्याची अडचण आहे. आणि गावकऱ्यांना जरी सांगितलं असं तरी आम्ही किमान अ, गावकरी होते किंवा पी डब्ल्यू डीचे अधिकारी होते, त्यांच्या त्यांनी ते व्यवस्थित करून दिले असते, जिथे खड्डे तिथे भरून दिले असते. परंतु लोकांच्या अशा परिस्थितीमध्ये एस टी बंद करून आगार प्रमुखाने आमच्या गावकऱ्यांची फार मोठी अडचण केली. पंच्याऐंशी सालापासून त्या गावात एस टी जाते आणि आगार प्रमुख म्हणताय की मोटरसायकल साईड द्यायला रस्ता नाही. मग अशा पंचवीस तीस वर्षापासनं त्या गावामध्ये जर बस जातात आणि आज अचानक या ठिकाणी आगार प्रमुखांनी एस टी बंद करून आमच्या प्रवाशांचे हाल केलेत. जर दोन दिवसामध्ये काही कार्यवाही होऊन आमची बस चालू जर झाली नाही तर सोमवारी आम्ही रस्ता रोको आंदोलन करू. या टोकाला आमची ब- परिस्थिती गेलेली आहे, कारण पर- पर्याय नाही आमच्याकडं. आता एवढी माणसं येतात.
तर बसस्थानक प्रमुख आर टी देशमुख यांनी याप्रसंगी आश्वासन दिलंय.
बोला. मी वाहतूक नियंत्रक आर टी देशमुख, राजूर बसस्थानक. या ठिकाणी पन्नास लोक आज या ठिकाणी प्रवासी उभे आहेत. रस्ता खराब असल्यामुळं गाडी जात नाही असं वरिष्ठांचं म्हणणं आहे. त्यानुसार उद्या सांग आमचे टी आय सांगळे साहेब यांच्याशी चर्चा करून उद्या सकाळी रस्ता पाहून येऊन या लोकांची व्यवस्था केली जाईल, एवढंच सांगतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.